पांढराबोडी एकेकाळची कुख्यात वस्ती, दिवसाही तेथे जायला लोक टाळत, एवढी दहशत. अशा काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक बालवाडी, कालांतराने दवाखाना आदी सेवाकार्य सुरू करतात. पंचवीस वर्षात तेथील परिस्थितीत बराच फरक पडला असून अनेक महिला पुरुषांना रोजगार मिळाला, गुन्हेगारी वृत्ती कमी झाली, असा स्वानुभव प्रकल्प प्रमुख डॉक्टर धर्मेंद्र तुरकर व ज्येष्ठ कार्यकर्ते विलास जुगादे यांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी प्रियंका. आपण बघत आहात शंखनाद आवाज सत्याचा. आता आपण पांढराबोडी येथील संत रविदास चिकित्सालय येथे आहोत. परोपकाराय शतमा विभूतयः म्हणजेच सज्जनांचे वैभव हे नेहमीच परोपकारासाठीच असते आणि याचंच प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे पांढराबोडी येथील संत रविदास चिकित्सालय. या चिकित्सालयाबद्दलची आपण संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेऊयात. चला तर मग या माझ्यासोबत. पांढराबोडी एक कुख्यात वस्ती, जिथं एकेकाळी लोक जायलाही घाबरत, एवढी दहशत. आणि अशाच ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून संत रविदास चिकित्सालयाला सुरुवात झाली.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ लोककल्याण समिती तसेच पश्चिम नागपूर नागरिक संघ रामनगर यांच्याद्वारे पांढराबोडीमध्ये संत रविदास चिकित्सालय चालवले जाते. आज तीन मजली इमारत असती तर ती सहजच उभी राहिलेली नाही. विलास जुगादे यांनी सांगितले की पांढराबोडी मोलमजुरी करणाऱ्या सर्वसामान्यांची वस्ती आहे, ती आजही आहे. तत्कालीन विदर्भ प्रांत कार्यवाह विलासजी फडणवीस यांनी पुढाकार घेत बल्लूजी देशपांडे, अविनाश बडगे व इतर स्वयंसेवकांना सोबत घेऊन सध्याची बारा हजार वर्गफूट जागा एकोणवीसशे नव्वदमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ लोककल्याण समिती नावाने विकत घेतली. एकोणवीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये बालवाडी संगणक प्रशिक्षण सुरू झाले. त्यातून एकशे सहासष्ट जणांना रोजगार मिळवून देण्यात आला. विदर्भातून शिकण्यास आलेले काही विद्यार्थी तेथे राहू लागले. डॉक्टर धर्मेंद्र तुरकरही त्यातीलच एक.
आणि मग तिथे होमिओपॅथीचा दवाखाना, अंगणवा बालवाडी, त्यावेळेला बालवाडी असायची, बालवाडी आणि छोटे मोठे काहीतरी उपक्रम चालायचे, पण त्याच्यात सातत्य नव्हतं, कारण की कार्यकर्तेच नव्हते आणि कार्यकर्ते मूळतः या इथे यायला घाबरायचे. तर त्या दृष्टिकोनातनं आम्ही इथे पहिले पूर्ण वस्तीमध्ये पायी फिरलो. एक तीन चार महिने आम्ही सगळी पूर्ण वस्ती पालथी पाडली. तेव्हा आम्हाला लोकांनी बरंच समजवलं की तुम्ही एकटे दुकटे जात नको जाऊ, पण आम्ही गेलो, क्योंकि संघाचे स्वयंसेवक अशाच ठिकाणी जातात तिथे पहिले पोचतात जिथे कोणी जात नाही.
होमिओपॅथी दवाखाना सुरू झाला. महिलांना शिवणकाम शिकवून काहींना शिवणयंत्रे तसेच कामेही मिळवून देण्यात आली. कोरोना काळात येथून वैद्यकीय सेवेबरोबरच भोजन व धान्यही देण्यात आले. प्लंबर, सुतार व इतर कौशल्य कामे करणाऱ्यांना नंतर रोजगार मिळवून देण्यात आला.
मग लोकांशी संपर्क झाला, काही कार्यकर्ते, जुने कार्यकर्ते भेटले इथे आणि या जुन्या वस्तू वास्तूमध्ये आम्ही हा दवाखाना चालू केला. इथल्याच एका नागरिकांनी त्यांना आम्हाला सजेस्ट केलं की तुम्ही संत रविदास चिकित्सालय असं नाव द्या दवाखान्याला. इथल्या लोकांनीच सजेस्ट केलं, तेच नाव आम्ही दिलं. इथे त्या समाजाचे लोक बरेच मोठ्या प्रमाणात आहे आणि सगळे आपल्या या सं प्रकल्पाशी जुळले गेले आहेत.
आज या इमारतीत आठवड्यातून दोन दिवस दंत व इतर दिवस आरोग्य तपासणी केली जाते. दंतोपचारासाठी उपकरणे आहेत. अत्यंत माफक दरात आरोग्य तपासणी, चाचण्या व औषधेही दिली जातात. तीन हजार कुटुंबे व दहा हजार जणांची नोंदणी आहे. डॉक्टर चैतन्य शेंबेकर यांच्यासह मुकुंद ठाकूर, राजीव कुलकर्णी, आनंद नाशिककर, माया बत्ताळ, शर्मिला दापके, ज्योत्स्ना धार्मिक, गार्गी हुद्दार, मोहन जोशीराव, चैतन्य कार्यदे हे डॉक्टर निःशुल्क सेवा देतात. खापरीचे विवेकानंद रुग्णालय, स्नेहांचल स्पंदन रुग्णालयही सहकार्य करतात.
दोन हजार तीनमध्ये या प्रकल्पाला म्हणजे इथे मी विद्यार्थी म्हणून राहायला आलो त्यावेळेला या, या अवस्थेत पक्की घरं नव्हती. एक्का दुक्का पक्की घरं असतील, पूर्ण झोपडपट्टी स्लम ज्याला म्हणतो, सही नागपूरचं सगळ्यात मोठं स्लम म्हणून पांढराबोडी ओळखली जाते. आणि या स्लममध्ये सगळी कच्ची घरं होती त्यावेळेला, रस्तेही खूप निरुंद होते, पक्के रस्ते नव्हते आणि क्राईम रेट खूप मोठ्या प्रमाणात होता. त्यामुळे या वस्तीकडे पाहायचा दृष्टिकोन हा पूर्णतः भिन्न होता. त्यामुळे आम्ही जेव्हा सुरुवातीला इथे आलो त्यावेळेला आम्हालासुद्धा असं वाटायचं, आमच्या जे जे आम्ही ऐकलं होतं तर त्या सगळ्या आधारे आम्हालासुद्धा भीती वाटायची सुरुवातीला. पण आम्ही इथे जेव्हा कामाला सुरुवात केली, इथे राहिलो, मग इथे विद्यार्थी जे बालवाडी शिकायला यायचे तर त्यांच्या पालकांशी आमचा संवाद व्हायचा, त्या त्या माध्यमातून त्यांच्याशी ओळख आणि मैत्री झाली. नंतर आम्ही संगणक प्रशिक्षण सुरू केलं, युवकांशी मैत्री झाली आणि आपण बघतो की हळूहळू या सगळ्या गोष्टीवर आपण मात करत सगळ्यांशी आपलं एक चांगले रिलेशन आपले स्थापित झालेत. आज जी पिढी आहे इथे करती पिढी, म्हणजे ज्याला आपण तरुण पिढी म्हणून, हे सगळी आम्ही जेव्हा आलो तेव्हा छोटे छोटे होते, आज सगळे तरुण झालेले आहेत. तर त्यावेळेला संघाच्या शाखेत जाणं आणि मग त्या माध्यमातून यांना इथं शिकवणं, त्यांना जोडणं, हे सगळं काम त्यावेळेला झालं. तर आज वस्तीचं स्वरूप पूर्ण बदललेलं. आज तुम्ही बघताय सगळी पक्की घरं झालेली आहेत आणि वस्तीमध्ये क्राईम रेटसुद्धा कमी झालेला आहे, शिक्षणाचा स्तर हा वाढलेला आहे त्यावेळेपेक्षा. इथे उद्योजक आणि नोकरी व्यवसाय करणाऱ्या लोकांची संख्यासुद्धा वाढलेली आहे. तर आज वस्ती पूर्णतः बदललेली आहे आणि या बदलत्या याच्यामध्ये सुद्धा आमच्या सहकार्यामध्ये काही कमी झालेली नाही आहे. वस्तीच्या लोकांचा या प्रकल्पाला जो सहकार्य आहे ते आजही आधीपेक्षा जास्त मिळत आहे. प्रत्येक वेळेला जेव्हा आम्ही वस्तीची गरज असते त्यावेळेला, म्हणजे सुरुवातीला असं होतं की ते मोठे काही हॉल वगैरे नव्हते, तर इथे एखाद्याकडे लग्न असेल तर त्याच्याकडे आलेले पाहुणे मग ते झोपतील कुठे, तर हक्काने येऊन सांगायचे की हमारे पच्चीस मेहमान है, आप इनको यहाँ सुला दीजिए. तर पाहुणे इथे आमच्यासोबत राहायचे, ते इथे झोपायचे रात्रीला. तर असं या प्रकारे ते हक्काने आम्हाला येऊन सांगायचे. तर त्यांची त्यांनाही हा प्रकल्प आपलासा वाटतो.
असे दांडगी इच्छा ज्यांची मार्गतयाला मिळती सत्तर, या ओळीप्रमाणे संत रविदास चिकित्सालयामध्ये फक्त रुग्णांचीच सेवा केली जात नाही, तर या ठिकाणी निशुल्क स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लायब्ररी सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आपण बघू शकता.
येथे अभ्यासिका असून परिसरातील विद्यार्थी अभ्यास करतात. स्पर्धा परीक्षांसाठी वर्ग घेतले जातात. येथील विद्यार्थी शास्त्रज्ञ, शिक्षक, प्राध्यापक झाले आहेत. आठवी ते दहावी विद्यार्थ्यांसाठी शिकवणी सुरू होणार आहे. गरजूंना सायकली दिल्या जातात. हे सर्व कार्य समाजातील दानशूरांच्या मदतीनेच शक्य होते, हे विलास जुगादे यांनी स्पष्ट केले. संघाचे धरमपेठ भाग सेवा प्रमुख शिरीष वैद्य, प्रतीक जोशी व इतर स्वयंसेवक यासाठी सेवा देत आहेत.
संत रविदास चिकित्सालय यामध्ये डॉक्टर मोहन जोशीराव सर निशुल्क सेवा देतात. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. नमस्कार सर, शंखनादमध्ये आपलं स्वागत आहे. सर, आपला अनुभव काय आहे सेवा देत असतानाचा, आपल्याला काय वाटतं?
आणि आपल्या ज्ञानाचा जो लोकांना वापर होतो, लोकांना त्याच्यामुळे फायदा होतो. पैसा हा सेकंडरी आहे, पैशाची काही आपला संबंध नाही. संबंध नाही म्हणजे पैशाशिवाय कामही अडतं म्हटलं तर, नाही तर अडत नाही. पण पैसा सेकंडरी, आपली समाजसेवा करायची तोपर्यंत आपल्या शक्ती आहे, देवाने आपल्याला तब्येत दिलेली आहे, तोपर्यंत त्या तब्येतीचा, चांगल्या तब्येतीचा वापर लोकांना सुधरवण्याकरता करायचा, म्हणजे जे काही आपल्याच्याने होईल तेवढं.
विंदा करंदीकर फार सुंदर म्हणतात, करून जावे असेही काही दुनिये दुनिया जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना. खरं तर समाजसेवा हीच ईश्वर सेवा आहे. याचं प्रत्यक्ष उदाहरण पांढराबोडी येथील संत रविदास चिकित्सालय आहे. हे निश्चितच आपल्याला या स्टोरीच्या माध्यमातून कळलंच असेल. आपण सुद्धा नक्की भेट द्या. कॅमेरामॅन सचिन ढेंगरेसह मी प्रियंका, Shankhnaad News, Nagpur.